मित्रांनो, संध्याकाळचे वाजले पाच आणि आम्ही फणस फोडलेला आहे. खूप असा बारका फणस आहे आणि रसाळ फणस आहे. रसाळ फणसाचे गरे कोकणामध्ये असे खायला भेटतात. आणि इकडे बाजूला खोपटी. जरी घरामध्ये सिलेंडर गॅस असलं ना तरी पण आपल्याकडे लाकडाची अशी खोपटी भरून ठेवावी लागते की पावसाळ्यामध्ये गरम पाणी चुलीवरचं. पावसाळ्यात चुलीवरचं पाण्याने आंघोळ करायला खूप मजा असते. या फणस खायला
आंबा का आंबा खायला
केवढा चारकांड आहे बघ. हा
तू खा चल.
गायला.
गायला घालायचंय. खाली पडल करा.
मित्रांनो, सुटलं का पाणी तोंडाला?
हम्म.
गाय वाट बघते, तिला एक चारकांड घालतो. गाय वाट बघते, तिला आपण आता चारकांड घालतोय. इकडे या साईडला या. चला आता मी खातो घरे. मित्रांनो, संध्याकाळचे वाजले पाच आणि आम्ही फणस फोडलेला आहे. खूप असा बारका फणस आहे आणि रसाळ फणस आहे. गावाकडे खायला ना खूप मजा असते. तुमचे पण अनुभव सांगा कमेंट्समध्ये. तुम्ही तुमच्याकडे पण फणस कशा प्रकारे असतात, रसाळ फणस साठं वगैरे बनवले असतील, सुक्का मेवा, कोकम. यावर्षी तर कोकम आमच्याकडे जरा कमी प्रमाणात, पण फणस भरपूर लागलेत. अजूनही त्या फणसावर भरपूर फणस आहेत. बघायला गेलात तर एकाच झाडावर पन्नास असे फणस आहे. आणि त्याच्यावरला आज आत्ता एक काढून आणलेला आहे. आणि इकडे आमची गाय वाट बघते, ती खायला आणते फणस, रसाळ फणस.
गेली.
नाही. आणि ह्या आटल्या आहेत, तुम्ही ह्याला काय म्हणता सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या आटल्या सुकवायच्या आणि पावसामध्ये आपण जेव्हा शेती करतो शेती करतो तेव्हा उकळवून ना, उकळवायचेच ना, शिजवून मीठ टाकून त्याच्यामध्ये टोपामध्ये आणि शेतात घेऊन घेऊन जातात.
भाजी करायची. शिजवला. खा. हम्म. हम्म.
गुरं भरपूर आलेत.
कोणता?
हम्म. अशी सलटी वगैरे बांधून द्यावं लागते. पावसाचं वातावरण असलं की पावसाला थोड्या दिवसानेच सुरुवात होणार आहे. सारखा पण जातो आता गायला घालण्यासाठी. ती गाय आले रानातून. कुठे हे घे या, मोठा आहे.
रसगुल आहे ग, रसगुल. तुला हवा आहे घे सारखं हवाय का?
हे पण घाल गुरं बाहेर. होय, मला एक पाहिजे अजून. कोकणातले कोकणातले प्रत्येक क्षण तुम्ही अनुभवा, एक नंबर असतात. आंबे आंबे तर थोडेफार संपत चाललेत. कॅनिंगला भरपूर जातोय माल आंब्यांचा, रेट कमी झालाय ना म्हणून. आणि फणसांची कमी नाही, फणस भरपूर आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, आमच्याकडे अजून फणस आहेत. वट पौर्णिमेसाठी फणस वगैरे लागणार असेल तर नक्की सांगा, इकडे फणस आहेत.
देणार आहे. उगाच.
कांबळे लावगण, कांबळे लावगणला भेट द्या. रत्नागिरी रत्नागिरीपासून सेहेचाळीस किलोमीटर अंतरावर हे कांबळे लावगण आहे. खंडाळ्याच्या शेजारीच. खंडाळा एक सिटी आहे आमची.
धर धर धर. हा दे.
बे काय खाऊ
खाली पडणार आहे ते.
पडणार नाही, खायचा तो.
हे हे तिच्यात घर आहे बघ.
अटली. तुम्ही याला काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा.
खूप रसाळ आहे. जे कोकणकर आहेत ना त्यांनाच माहिती आहे की कोकणची ओढ आणि फणसाची चव किती गोड आहे.
अरे जाता आम्ही आज.
तर बाहेर ना गाय आले, खूप वाट बघते आणि इकडे फणसाचा वास घेते आणि तिकडे आंबरते बाहेर. तर तिला आता मी घायला घालायला जातोय गरे.
नाही नाही सारखा धर.
दोन तीन चारकांड,
चिप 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 त्याच्या.
हा एक गरा त्याच्यावर, इथं म्हणे चारकांड चालतोय ना, ते एक गरं पण आम्ही घालतोय.
जा चल
थोडेफार अजून चार पाच आहे आतमध्ये. एक गटली पण आहे.
चल उचल उचल उचल. तोंडात काय काय बरोबर.
कुठे गेली? या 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 दार्या या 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 ये.
गेली?
हाय
जाऊ दे, जात असेल तर.
नाही हाय या
आता घालू नको, जाऊ दे.
बघ टाकते. बॅकग्राऊंडला क्लायमेट्स बघा, पावसाचं वातावरण झालंय. पुण्यामध्ये काल पाऊस भरपूर प्रमाणात पडला, पण कोकणामध्ये अजून सुरुवात झाली नाही. केरळामध्ये म्हणतात पाऊस आलाय. लवकरच लवकरच तुम्हाला पेरणीची व्हिडिओ दाखवेन. आता फणस वगैरे फोडलेला आहे, पेरणीची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेन. रोहिणी नक्षत्र सुरू झालंय आणि सात तारखेपासून सात तारखेपासून ना सात तारखेपासून दुसरं नक्षत्र चालू होईल.
हम्म.
कुठलं ते?
मिरप
मिरग चालू होईल, म्हणजे घडघडतो, विजा चमकतात. चला बघूया हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मिरप मिरप.
चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. कारण ऑल के ऑल केल्याच्या नंतरच नोटिफिकेशन येणार. ऑल करा क्लिक जा करून. चला लेट्स करो. तर आम्ही काय करतोय, फणसाचे वडे करणार आहे काय?
करो करू जा. आंघोळ करायचे.
वडे करणार आहेस काय?
करणार सांग, मग रेसिपी टाकतो याच्यात. हां, तर रात्रीचा प्लॅन आहे वडे बनवायचे. वडे, फणसाचे वडे पण बनवतात. म्हणजे ते रस काढून आपण रस नाही काय ते गरे काढून आटली काढायची साहेब बाहेर आणि गरे घ्यायचे आणि त्यात पीठ घ्यायचं, मिक्स करून ते वडे वगैरे बनवले जाते.
घरी.
आईला माहिती आहे सर्व, ती बनवणार आहे आज. आज बनवला तर ब्लॉग नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवेन. रात्रीच्या रात्री अपलोड करेन मी साडेनऊ वाजता. राईस आणि काय भात आणि कालीज
कांदा कांदा.
दा असं कोकणातलं साध्या पद्धतीचं जेवण.